आदेश माऊली रामकृष्ण हरी, अलख निरंजन, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते ज्ञानेश्वराय. ओम नमो भगवते ज्ञानेश्वराय. ओम नमो भगवते ज्ञानेश्वराय. या पर्वानिमित्त माऊलींचं मकर संक्रांतीचं हे महापर्व आहे. आज आळंदीमध्ये माऊलींच्या या महातेजस्वी अशा आनंदी आळंदीमध्ये बघा, आपण लक्ष देतं आपलं की सगळ्या हळद कुंकूच्या या सौभाग्याच्या अलंकाराची ही उधळण झालेली आहे. माऊलींच्या साक्षीने सर्व माता भगिनी हा आनंद उत्सव साजरा करत आहेत आणि या आनंदाचे जे क्षण आहेत ते आनंदाचे क्षण आपल्या सर्व शक्तिपीठ, स्वयंशक्तिपीठ, नाथ माऊली भक्तांना लाभावेत म्हणून या ठिकाणी प्रयत्नशील आहोत आम्ही. या ठिकाणी आपण बघू शकतोय, सगळा या ठिकाणी आनंदमय परिसर हा फुललेला आहे आणि आपण बघू शकतो की या ठिकाणी या सगळ्या माऊली आपल्या स्वतःच्या हाताने या ठिकाणी आपल्या इतर माऊलींना, त्या ठिकाणी कुठल्याही जाती धर्माचा भेद नाही आहे, कुठल्याही पंथाचा भेद नाही, कुठल्या भाषेचा भेद नाही आणि अशा प्रकारे एक आनंदाचं हे महाउदाहरण या ठिकाणी चाललेलं आहे. आणि आपण बघू शकता की या ठिकाणी हळद कुंकू हा जो सौभाग्याचा महाअलंकार आहे महाराष्ट्राचा, तो महाराष्ट्राचा महान अलंकार आज या ठिकाणी सिद्ध होतोय, आपल्याला दिसतोय. आणि हा महान अलंकार सिद्ध होत असताना आज माऊलींची गंगा आरती आहे आणि या गंगा आरतीला अनेक अनेक देशातून या ठिकाणी सिद्ध लोक माऊली आलेले आहेत. आणि आपण बघू शकता की या ठिकाणी सर्व भरून गेलं आहे परिसर. माऊलींच्या या आनंदी आळंदीमध्ये हा परिसर बघायला आपण सगळे नाथपीठातून, आपला जो नवनाथ मठ आहे तिथून हे सगळं कॅप्चर करतो आहोत. माऊलींच्या या आनंदी आळंदीमध्ये आपण आलेलो आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी गोमातेचा हा महाअलंकार, हा गोमाता सर्व नटलेली आहे सौभाग्याच्या महाअलंकाराने. 33 कोटी देवांचं हे अधिष्ठान आहे आणि 33 कोटी देवांचं हे अधिष्ठान, महाअधिष्ठान आज आपल्याला नटले दिसतंय. ओम गो माताय नमो नमः, गो माताय नमो. ओम गोरक्ष जालंधर जरपटा षडभंग कानिक मच्छिंद्र चौरंगी रेवाण भूम्यां बगुरु नवनाथ सिद्ध. ओम नमो आदेश, ओम नमो आदेश, अलख निरंजन, सब भंजन. आणि माऊलींच्या या आजच्या आनंदी पर्वावर आपण सर्व माऊली भक्तांसाठी आज या ठिकाणी आशीर्वाद मागतो सिद्धेश्वराच्या साक्षीने. त्या ठिकाणी सिद्धेश्वराचं स्थान आहे, माहिती आहे, माऊलींचं सुवर्ण कळस आहे. आपल्या सर्वांचं आयुष्य, आरोग्य सर्व संपन्न हो आणि माऊलींच्या आशीर्वादाने आपल्याला कोणतीही कमतरता न होता जे जे आपल्याला शुभ, जे जे आपल्याला अखंड आणि जे जे आपल्याला अक्षय जे आहे ते माऊली अखंड देत राहत आहेत. आणि माऊलींनी जे दिलेलं आहे ते कोणी काढून घेऊ शकत नाही, कधीच काढून घेऊ शकत नाही. म्हणून हा महान सर्व माऊलींचा परिसर आज पूर्ण दिवसभर हे आनंदाचे उधळण सुरू आहे. या ठिकाणी मारुतीरायांचे अधिष्ठान आहे, आपण पाहू शकताय. हे पण सगळं म्हटलेलं आहे हळदी कुंकाच्या पूजेने. त्या ठिकाणी माऊलींचा हा महान असा ऊर्जेचा अलंकार झालेला आहे आणि आपण आनंद घेतो आहोत आनंदी आळंदीमधला. आणि या ठिकाणी बघा, आपण सगळं लक्षात ठेवा, त्या ठिकाणी फुगड्या वगैरे पण सुरू आहे, सगळं आनंदाचा भाग सुरू आहे. आणि नमामी इंद्रायणी हा जो गंगामाई प्रकल्प आहे, आज गंगामाई इंद्रायणीच्या रूपाने ते माऊलींच्या त्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत. या ठिकाणी बघा, आपण बघू शकतोय, या ठिकाणी फुगड्यांचा महाआनंद येणारं सगळं या पर्व दिसतंय. अजानबाग फुलून गेलेले आहे. माऊलींचा सगळा परिसर परिरूपाने माऊलींच्या परिसर स्पर्शाने सिद्ध झाला आहे आणि आनंदाची दिवाळी सुरू आहे. त्या ठिकाणी आनंदाच्या दिवाळीमध्ये रामकृष्ण आनंदाची दिवाळी सुरू आहे, आनंदाचं पर्व सुरू आहे आणि हा आनंदाचा पर्व आपल्या सर्व आश्रम भक्तांसाठी माऊलीकडे वारंवार प्रार्थना, अखंड प्रार्थना, अक्षय प्रार्थना आहे की प्रत्येक परिवाराला अखंड पिढ्यानपिढ्या अक्षय सुख, अक्षय आनंद आणि अक्षय ब्रह्मानंद आणि त्यांना आरोग्य, ऐश्वर, सुख, समृद्धी, शांती, समाधान हे अखंड अखंड लाभावं ही माऊलीचरणी प्रार्थना आहे. आणि माऊलीला घातलेली साध ही माऊली परिपूर्ण करते आणि म्हणून जी मऊ आहे आणि जी ओली आहे अशी माऊली आज या ठिकाणी आपण पाहू शकताय. हा आनंदाचा हा महाक्षण आपण बघताय आणि आनंदाच्या महाक्षणी हे सर्व माऊली जे आहेत त्यांना आपल्याला लक्ष देते की आपल्याला या सर्व माऊली जे आहेत ते माऊली त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि या माऊली हा आनंदाचा, ही आनंदाची सौभाग्याची दिवाळी आहे आणि दीपावली हा जो महाक्षण आहे तो आज या ठिकाणी आपल्याला सिद्ध होतो आहे. आणि आपण पाहू शकतो की हा आनंदाचा क्षण घेत असताना आपण सर्व स्वयंशक्तीपीठ नाथ परिवारासाठी आशीर्वाद मागतो आहोत आणि आशीर्वादाने सगळं सिद्ध होतं आहे. माऊलींचे आशीर्वाद आपल्या सगळ्या नाथभक्तांसाठी सिद्ध आहेत. ओम नमो आदेश, ओम नमो आदेश, ओम नमो आदेश. आदेश.